तर आता येताना मार्केटमधून मी आहे ना, आज बुधवार आहे तर मच्छी घेऊन आलेले, कारण दिशांना कोळंबी खूप जास्त आवडते. तर सगळ्यात आधी सगळं आवरून घेते, म्हणजे बॅगमध्ये डब्बा बॉटल वगैरे येताना दिशांगला पण घेऊन आली आहे. तर मी येताना कोळंबी आणि बोंबील आणले. खूप दिवसानंतर मला बोंबील मिळाले. तर बोंबील मला खूप जास्त आवडतात आणि ह्या लोकांना कोळंबी आवडते. तर आता हे सगळं मी आणलंय, हे आता असंच ठेवते आणि सगळ्यात आधी फ्रेश होते. फ्रेश झाल्यानंतर मग आपल्याला याचं छान असं जेवण बनवायचं. छान असं मस्तपैकी बघा बोंबील आणलेत, मोठे मोठे बोंबील आहे आणि डब्यासाठी आपल्याला उद्याला गवारसुद्धा आणले. तर मग चला आता फ्रेश होते. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मगाशीच सांगितलं, दाखवल्याप्रमाणे मी ऑफिसवरून आली, येताना मी मच्छी घेऊन आली, कारण आज आहे बुधवार. तर वार काय आपण सोडत नाही, त्या वाराला आपण काही ना काही नॉनव्हेज बनवतच असतो आणि ते आपल्याला एक बोलतात ना का सवय झालेली असते. दिशांगला सुद्धा ते झालेलं आहे सवय की आज काय बनवणार काय बनवणार. तर आज मला भेटले बोंबील, तर खूप मोठे असे बोंबील भेटले आणि त्याच्यामुळे मी बोंबील आणलेले आहेत. तर मी बोंबील फ्राय सुद्धा करणार आहे आणि थोडासा अगदी नॉर्मलसा रस्सा करणार आहे आणि kolambifry जे नेहमीप्रमाणे दिशांगला आवडते त्याच्यामुळे मी kolambifry करते. आणि आपली उद्या डब्याची, उद्या सकाळी आपल्याला पुन्हा ऑफिसला जायचं, तर डब्यासाठी मी आणलेले आहे गवार. तर ते सगळं आम्ही आता बनवणार आहे. तर आता कुकर लावलेला आहे, आता थोडंसं जरा जाऊन माझ्या मुलाशी गप्पा मारते, कारण दिवसभर त्याने स्कूलमध्ये काय केलं हे त्याला मी आल्यानंतर विचार. दिशांग काय करतो
मी स्पायडरमॅन खेळतो.
आज, काय केलं स्कूलमध्ये दिवसभर?
हा.
आज काय केलं? ई व्ही एसचा पेपर होता ना आज?
हा, त्यांना तो देशमध्ये राहत होता.
हा, हे काय, ह्याचे हात वेगळे त्याचे हात वेगळे,
हा. हा.
काय केलं हे?
तिचे हात वेगळे.
आता उद्या ड्रॉइंग आहे ना, ड्रॉइंग आणि क्राफ्ट आहे ना उद्या.
हा, त्यांनाच.
ठीक आहे चालेल. मग फ्रेंड स्कूलच्या ते खेळत बिळत बसला होता बराच वेळ.
ना, मी सात होता.
राशी सोबत कोण खेळत होतं मला सांगितलं, मी विचारलं तेव्हा.
हा, सगळं सगळं मस्त खेळत होता तिथं शुपला. हा, ती दिशा खूप आहे.
हम्म. अरे बापरे, अशी बोलली टीचर?
हा.
अरे बापरे, तुला माहितीये मी काय आणलंय?
आवड नाही का दिशा? हा, कोण कोण मी कोण मी कोण मी हा.
कोळ काय आणलंय? कोळंबी. खाणार ना तू? तर मग पटापटा बनवते मी. हा, आपण पटापटा, मी पटापटा बनवते आणि मग आपण अभ्यास करते.
हा.
टीचरने होमवर्क पण दिलाय ना.
तर इकडे ना हे बोंबील आणि कोळंबी मी धुते आणि बोंबील थोडा वेळ मी आता धुवून थोड्या वेळ नंतर मग ते चांगले पिळून घेणार, कारण बोंबलाला कसं खूप सारं पाणी सुटतं, किती आपण कोरडे केलं तरी पण त्याला पाणी सुटतं. तर आधी पहिला हे धुवून घेते एक साईडला कोळंबी आणि हे. तर हे आपल्याला मॅरिनेट जर फ्राय करायचे कोळंबी आणि बोंबील. आणि एकच बोंबील मी असा उभा कट केलाय, म्हणजे असं गोल गोल असं तसं कट केलं. तर ह्याचं मी थोडंसं भातावरती सार करणार आहे. ए काय करतोय तू? भाकरी भाजतो? हा, अरे वा, मस्त मस्त. कोणी शिकवली तुला भाकरी भाजायला? मी शिकवली. अगो बाई, पटापटा भाज मग तव्यावर टाकता येईल ना आपल्याला. तर इकडे माझा बोंबीलचा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, आता मी घेते इथे मी बोंबील आणि कोळंबी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आता फ्राय करायचं, याच्या भाकरीची वाट बघते. झाली का?
अजून होत ते.
नाही, बस झाला. दे रे, उशीर होतो. अशी एवढं जोरा जोरात. तर आपला इकडे बघा भाकरी रेडी झालेली आहे, kolambifry, bombilfry झालेले आहे. थोडेसे बोंबील आपले फ्राय होत आहेत आणि आपण जो बोंबीलचा रस्सा बनवला होता तो सुद्धा आपला रेडी झालेला आहे. शिवाय भात आणि काकडी, काकडी, लिंबू आणि कांदा. तर तर ना ऑफिसवरून आल्यानंतर मी हे फिश बनवलेलं आहे, कारण दिशांगला माझ्या फिश जास्त प्रमाणामध्ये आवडतात, तर त्याच्यासाठी मी बनवलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत मंडळी मस्त का आणि सुदृढ राहा.